नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना, तर यापैकी कोणत्याही योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. बरेच दिव्यांग बांधवांना फक्त पंधराशे मिळालेले आहे, तर अनेक दिव्यांग बांधव असे आहे की त्यांच्या खात्यावर अडीच हजार रुपये जमा झालेले. पण ज्यांना पंधराशे रुपये मिळालेले आहे तर त्यांना वाढीव एक हजार रुपये मिळणार का, तर याची माहिती आपण सविस्तर बघणार आहोत. त्याचबरोबर हे जे काही वाढीव अनुदान आहे एक हजार रुपयाचं, तर ते नेमकं कोणत्या तारखेला आपल्या खात्यावर जमा होऊ शकते, तर या संदर्भातील सुद्धा महत्त्वाचा अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं आता हे उर्वरित एक हजार रुपये आपल्या खात्यावर कधी जमा होणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, डीबीटीचं कामकाज जे सात तारखेपासून सुरू झालेलं होतं आणि अनेक दिव्यांग लाभार्थी असेल किंवा संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असेल तर त्यांच्या खात्यावर सकाळी दहा वाजेपासून म्हणजे सात ऑक्टोबरला सकाळी दहा वाजेपासून ऑक्टोबरचा हप्ता जमा होणे सुरू झालेले होते. परंतु जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांना ऑक्टोबरचा हप्ता हा अडीच हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा होणार होता, परंतु सात तारखेला त्यांच्या खात्यावर फक्त पंधराशे रुपये जमा झालेले. त्यानंतर मित्रांनो, आठ तारखेला काय झालं, आठ ऑक्टोबरला सकाळी दहा वाजेपासून जे काही लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होताना दिसून येतात, परंतु यामध्ये पंधराशे ऐवजी अडीच हजार रुपयाचा हप्ता अनेक दिव्यांग बांधवांच्या खात्यावर जमा झालेला आपल्याला दिसून येईल. त्यामुळे प्रश्न निर्माण झालेला आहे की बरेच दिव्यांग हे शंभर टक्के अपंग आहे, त्याचबरोबर दिव्यांगाची जी काही पात्रता आहे, जे दिव्यांग बांधव चाळीस टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त अपंग आहे, तर अशा दिव्यांग बांधवांना महाराष्ट्र शासनाकडून पंधरा सप्टेंबरचा जो काही जी आर आलेला होता तर त्या जी आर नुसार अडीच हजार रुपयाचे वाढीव अनुदान त्यांच्या खात्यात जमा केलं जाणार होता, परंतु शंभर टक्के अपंग असणाऱ्या दिव्यांग बांधवांना सुद्धा पंधराशे रुपये मिळालेले. मग आता उर्वरित हे एक हजार रुपये कधी मिळणार आहे, तर त्या संदर्भात अनेक दिव्यांग बांधव असेल तर त्यांनी कॉमेंट्स करून विचारलं होतं. त्या अनुषंगाने जी काही महत्वाचे अपडेट आलेले आहे ते पुढे आपण बघूया. मित्रांनो, अनेक चॅनलवर आपल्याला अशी माहिती दिसून येईल की जे काही दिव्यांग बांधव आहे ते फक्त दिव्यांग योजनेतील दिव्यांगांनाच या योजनेचे अडीच हजार रुपये मिळणार आहे, इतर योजनेतील दिव्यांग बांधवांना हे अडीच हजार रुपये मिळणार नाही, अशा प्रकारची माहिती अनेक चॅनलवाल्यांनी दिलेली आहे. परंतु मित्रांनो, या संदर्भात मी शहानिशा केलेली आहे, जी आर पूर्णपणे अनालिसिस केलेला आहे, त्याचबरोबर अजितदादा पवार यांचं जे काही ट्विट होतं ते सुद्धा बघितलेलं आहे आणि त्यानुसार जो काही निष्कर्ष निघालेला आहे तो पाहणं आपल्यासाठी गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, या जी आर मध्ये काय म्हटलेलं आहे. पंधरा सप्टेंबरचा जी आर आपल्यासाठी स्क्रीनवर दिसतोय. तर या जी आर मध्ये काय म्हटलेलं आहे की महाराष्ट्र राज्यातील संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेतील जे काही दिव्यांग बांधव आहे की ज्यांच्याकडे चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांगत्व आहे, अपंगत्व आहे, अशा सगळ्या दिव्यांग बांधवांना, अशा सर्व अपंग बांधवांना अडीच हजार रुपये वाढीव अनुदान त्यांच्या खात्यावर ऑक्टोबर महिन्यापासून देण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे या जी आर मध्ये स्पष्ट असं नमूद करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, आता अजितदादा पवार यांचं ट्विट आपण बघूया. तर या ट्विटमध्ये पण बघा, या ठिकाणी स्क्रीनवर दिसतंय आपल्याला हे ट्विट. तर या ट्विटमध्ये आपल्याला दिसून येईल की अजितदादा यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की दिव्यांग बांधव, मग ते संजय गांधी निराधार योजनेतील असो, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजनेतील असो, इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजनेतील असो, तर सरसकट सगळ्या निराधार योजनेतील जे काही दिव्यांग बांधव आहे त्या दिव्यांग बांधवांच्या खात्यावर या योजनेचा हा जो काही वाढीव अनुदान आहे म्हणजे अडीच हजार रुपयाचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून त्यांच्या खात्यावर वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, आता पंचवीस सप्टेंबरच्या जी आर नुसार लाभार्थ्यांच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता वितरित करण्यात आला. त्यानुसार मित्रांनो, सात तारखेला मात्र काहींना पंधराशे मिळाले, आठ तारखेला काहींच्या खात्यावर अडीच हजार रुपये जमा झाले. त्यानंतर मित्रांनो, प्रश्न असा निर्माण झालेला आहे की पंधराशे रुपये मिळणाऱ्या दिव्यांग बांधवांना उर्वरित एक हजार रुपये कधी जमा होणार किंवा त्यांना ते पैसे कधी मिळणार. तर मित्रांनो, या संदर्भात मी अनेक तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांसोबत सुद्धा फोनद्वारे संपर्क केलेला आहे. तर त्यांनी सुद्धा हे सांगितलेलं आहे की लवकरच आता ज्या दिव्यांग बांधवांची माहिती शासनापर्यंत गेलेली नाही तर त्यांची माहिती शासनापर्यंत आम्ही लवकरच पाठवणार आहोत. त्याचबरोबर जे काही अपडेट आहे तर ते दिव्यांग बांधवांचे जे काही अपडेट आहे तर ते वेबसाईटवर कालपासूनच अपडेट करण्याचे काम सुरू झालेले आहे. त्यामुळे होऊ शकते दिव्यांग बांधवांना बघा आज सायंकाळी सात वाजेपर्यंत अनेक दिव्यांग बांधवांच्या खात्यावर एक हजार रुपये जमा होऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो चिंता करू नका, जोपर्यंत आपल्याला हे एक हजार रुपये मिळणार नाही तोपर्यंत हा प्रश्न आपण लावून धरणार आहोत. कारण कालपासून हा प्रश्न आपण लावून धरल्यानंतर दिव्यांग विभागाने याची दखल सुद्धा घेतलेली आहे आणि कालपासूनच या कामकाजाला सुरुवात झालेली आहे. आणि होऊ शकते की काल डीबीटीचं काम हे टेस्टिंगचं काम होतं, अडीच हजार रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होत असताना ते खरोखर जमा होतात किंवा नाही तर याचं सुद्धा त्यांनी टेस्टिंग केलेलं होतं. त्यामुळे आता ज्या लाभार्थ्यांना पंधराशे मिळालेले आहे तर त्यांना आज सायंकाळी सात वाजेपर्यंत पंधराशे एक हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा होऊ शकतात. त्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट की ज्या लाभार्थ्यांचं डीबीटी वरील दिव्यांगत्वाचं जे काही माहिती आहे तर ती अपडेट होणार नाही, म्हणजे आज कालपासून अपडेट करण्याचे काम सुरू आहे, तर ते अपडेट होणार नाही, यासाठी चार पाच दिवस लागू शकतात. त्यामुळे होऊ शकते काहींच्या खात्यावर आज पैसे जमा होतील तर काहींना चार पाच दिवस लागू शकतात. त्यामुळे या चार पाच दिवसाची कळ आता आपल्याला काढावी लागेल. चार पाच दिवसात आपल्या खात्यावर कधी पण या योजनेचा जो काही उर्वरित जे काही वाढीव अनुदान होतं एक हजार रुपयाचं तर ते जमा होणार आहे. आणि मित्रांनो, बरेच जण विचारत आहे की थकीत अनुदान आमच्या खात्यावर कधी जमा होणार, तर शासनाने तर या अगोदर सांगितलेलं आहे की आम्ही थकीत अनुदान हे टप्प्याटप्प्याने प्रत्येक रेग्युलर हप्त्यासोबत लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करणार आहोत. परंतु आ यावेळेस हे ऑक्टोबरच्या हप्त्यासोबत आलेलं दिसत नाही. याचं प्रमुख कारण असं सांगण्यात येत आहे की महाराष्ट्रामध्ये महापूर आलेला होता, प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्याचबरोबर अनेकांची घरे जमीनदोस्त झालेली आहे. तर त्यामुळे शासनाकडे सध्या तरी फंड उपलब्ध नसल्यामुळे हा पैसा आपल्याला दिला जाणार आहे, परंतु ज्यावेळेस फंड उपलब्ध झाल्यानंतर. परंतु ज्यांना तात्काळ मदतीची गरज आहे असे शेतकरी बांधव असतील किंवा ज्यांचे घरांचं अतोनात नुकसान झालेलं आहे तर त्यांच्याकडे हा फंड वळवण्यात आलेला आहे. तर त्यामुळेच दिव्यांग बांधव असेल, लाडक्या बहीण योजना असेल, तर यानंतर इतर योजनांचे पैसे आहे तर तिकडे ते वळवण्यात आलेले आहे. तर त्यामुळे मित्रांनो चिंता करू नका, जे काही उर्वरित किंवा थकीत अनुदान आहे तर ते आपल्याला लवकरच मिळणार आहे, जसा फंड उपलब्ध होईल तसा. मात्र जे काही वाढीव अनुदान आहे एक हजार रुपयाचे तर ते मात्र आजपासून ते पुढील चार ते पाच दिवसापर्यंत आपल्या खात्यावर हे जमा होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट या योजनेसंदर्भात होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.